नमस्कार मंडळी, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण ऐकत होतो Coffee Partner ही कथा. संपूर्ण कथा व कथामालिकेच्या प्रत्येक भागाचे सर्व अधिकार लेखिकेकडे राखीव आहेत. त्यामुळे लेखिकेच्या परवानगीविना कथा चोरी. चला तर मग वळूया आपल्या कथेकडे. भाग 4. ओ सो स्मार्ट. जीवाने कौतुकयुक्त टोमणा मारला आणि रुधीरला तो समजलासुद्धा. गोड हसून तिच्याकडे पाहिले. काही क्षण तर ती पाहतच राहिली त्याच्याकडे. मग निमूटपणे कॉफी संपवण्यावर तिने तिचे लक्ष केंद्रित केले. अचानक काही गाण्यांच्या ओळी तिच्या कानावर पडल्या आणि तिच्या ओठांवर गोड हसू तरळले. आक्रोश या चित्रपटातील सौदेबाजी हे गाणं लागलं होतं, जे जीवाच्या आवडीचं होतं. रुधीर तिचे प्रत्येक हावभाव टिपत होता. त्याला जीवा खूपच निरागस वाटली याक्षणी. काही केल्या त्याची नजर हटत नव्हती तिच्या चेहऱ्यावरून. कोणास ठाऊक का पण तिचे साधेपण, गोड आणि हसरा चेहरा पाहून त्याच्या मनाच्या तारा छेडल्या जात होत्या. त्याच्याही नकळत त्याच्या हृदयाची धडधड वाढू लागली होती. अद्याप तिच्या हसण्याचे कारण त्याला स्पष्ट झाले नव्हते, पण त्याच्याही कानांवर जशा गाण्याच्या ओळी पडल्या तसे तो मधाळ हसला. गाण्यासोबतच जीवाचे गुणगुणणेही त्याच्या कानांवर पडले आणि संपूर्ण जग इथेच थांबल्यासारखे त्याला वाटले. त्याला वाटत राहिले की जणू तीच त्याला म्हणत असावी की हा प्रेमाचा सौदा स्वतः करून पहा, लग्नाला होकार देऊन पहा. कदाचित तू ज्या मुलीच्या शोधात होतास ती जीवाच असावी असेही त्याला मनोमन वाटत राहिले. ती आपल्यासाठीच बनली आहे असेही त्याच्या वेड्या मनाला वाटत होते. त्याने त्याच्या मोबाईलचा कॅमेरा चालू केला आणि तिचा व्हिडिओ शूट करू लागला. त्याला बुद्धी हे पटवून देत होती की तिच्या परवानगीशिवाय तिचा व्हिडिओ काढणे हे चूक आहे, पण त्याने त्याच्या बुद्धीकडे लक्ष दिले नाही. ती अगदीच तल्लीन होऊन गाणं गात होती. त्याच्याही नकळत तोही तिला साथ देऊ लागला. चकित होऊन तिने त्याच्याकडे पाहिले. तो अगदीच तिच्या डोळ्यात पाहून गाणं म्हणत होता. ती त्याच्या नजरेच्या कैदेत गुरफटून गेली होती. त्याने तिलाही गायला खुणावले. मंतरल्यागत तीही त्याला साथ देऊ लागली. एकमेकांकडे प्रेमाने पाहून ते गाणं गात होते, आपल्याच विश्वात मग्न होऊन. कॅफेत बसलेले कस्टमर आपलं बोलणं थांबवून या दोघांकडेच पाहत होते. जगाची फिकीर नव्हतीच त्यांना. सध्यातरी ते एकमेकांसाठी पूरक होते. गाणं संपले तसे कस्टमर्सने दोघांसाठी कडकडून टाळ्या वाजवल्या. एक दोघांनी येऊन त्यांचे कौतुकही केले. रब आपकी जोडी सलामत रखे, एका महिलेने येऊन म्हटलेसुद्धा.
जीवा शॉक होऊन त्यांना जाताना पाहू लागली. रुधीरला वाटू लागले की त्या महिलेचा आशीर्वाद खरा ठरावा. त्याला आवडली होती जीवा, अगदीच पहिल्या नजरेत. किती गोड आवाज आहे तुझा. आधी प्रॅक्टिस करायची का तू? रुधीरने विचारले. नाही, मी बाथरूम सिंगर आहे. हे माझं आवडतं गाणं आहे. कधीही लागलं की गाण्यापासून मी स्वतःला अडवू शकत नाही. तुझाही आवाज चांगला आहे. जीवा त्याचे कौतुक करत म्हणाली. Thanks. माझंही हे गाणं आवडीचे आहे. It's one of my favourite songs. Rudhir. Jeeva आश्चर्यचकित झाली. चला, आपली एक आवड तरी जुळते म्हणायचं. दोघांनाही गाणी ऐकायला आवडतात. नाईस. रुधीर हसून म्हणाला. पण जीवा अचानक गंभीर झाली. मला वाटतं की इतक्यातच तू पुढचा विचार करू नकोस. मला लग्न नाही करायचं. जीवा गंभीर स्वरात म्हणाली. No problem. तुला जेव्हा लग्न करायचं आहे आपण तेव्हा करू शकतो. मी अजिबात लग्नासाठी जबरदस्ती करणार नाही तुझ्यावर. उलट चांगलंच आहे हे एक प्रकारे. आपल्याला आणखी वेळ मिळेल एकमेकांना जाणून घ्यायला. रुधीर तिला जे म्हणायचे आहे ते न कळून स्वतःचं घोडं पुढे दामटवत म्हणाला. मला लग्नच करायचं नाही, ना आता ना भविष्यात. जीवा वैतागून म्हणाली. डोळे विस्फारून रुधीर तिच्याकडे पाहत राहिला. बिचाऱ्याने किती पुढचा विचार करून ठेवला होता दोघांच्या भविष्याचा, पण तिच्या एका वाक्याने तो धुळीत मिळाला होता. त्याचा चेहरा अगदीच बघण्यासारखा झाला होता. पण चटकन त्याने स्वतःला सावरले. काहीही करून त्याला जीवाला स्वतःच्या आयुष्यात आणायचे होते. जर तुला लग्नच करायचं नाही तर मला कॅफेत भेटायला का आलीस? रुधीरने भुवया ताणून विचारले. आईमुळे. ती म्हणाली म्हणून यावं लागलं, नाहीतर मी मुलं पाहायलाही तयार नव्हते. तिचं मन दुखावू नये म्हणून मी तुला भेटायला तयार झाले. एकदा तिला घरी जाऊन सांगितलं ना की मला मुलगा पसंत नाही म्हणून, मग ती पुन्हा मुलं दाखवणार नाही. मला भविष्यात पुन्हा मुलं पाहण्याचा चान्सच नाही, कारण मी तो विषय काढणार नाहीये घरी. जीवा तिचा प्लॅन सांगत म्हणाली. पहिल्यांदाच मुलगा पाहायला आली आहेस ना तू? त्याने विचारले तशी ती अवाक होऊन त्याला पाहत राहिली. तुला कसं कळलं? डोळे मोठे करून तिने विचारले. कळलं असंच तुझ्या बोलण्यावरून. तुझी पहिलीच वेळ आहे त्यामुळे तुला माहीत नाही की एकदा मुलं पाहायला सुरुवात केली की ती लवकर थांबत नाहीत.
जोवर मुलीचे लग्न ठरत नाही. तू आज घरी जाऊन नकार दिलास तर तुला वाटत राहील की ही सायकल इथेच थांबेल. पण हे तसं नसतं. उद्या सकाळी तुझी आई पुन्हा नवं स्थळ घेऊन येईल. गोडीगुलाबीने किंवा इमोशनल ड्रामा करून पुन्हा तुला मुलं पाहायला तयार करेल. This cycle goes on and on and on. कंटाळून तुला कुठल्यातरी मुलाला हो म्हणावेच लागेल. रुधीर निवांत कॉफी पीत म्हणाला. जीवा अविश्वासाने त्याच्याकडे पाहत राहिली. हॅ. माझी आई म्हणाली आहे मला हे पहिलं आणि शेवटचं स्थळ असेल जे ती सुचवत आहे. यानंतर ती लग्नाचा विषयसुद्धा काढणार नाही. त्याचं बोलणं फेटाळत जीवा म्हणाली. रुधीर गालात हसला. ठीक आहे, नको मान्य करूस. पण हे असंच घडणार कारण मीही यातून गेलोय. इनफॅक्ट अजूनही जात आहे. रोज माझ्या आईला नवनवीन स्थळं मिळत राहतात. त्या मुली मला भेटायला याच कॅफेत येतात. त्यांना इथली कॉफी आवडते पण मी, माझे विचार आवडत नाहीत तर मला नकार देऊन जातात. काहींना तर मीच नकार देतो. गेल्या 3 वर्षांपासून आई माझ्यासाठी स्थळं पाहत आहे. पण अजूनही मनासारखं स्थळ मला मिळालं नाही. जोवर माझं लग्न ठरत नाही तोवर माझ्या आईच्या जीवाला चैन पडणार नाही. मी तिला कितीही नाही म्हणालो ना स्थळ पाहायला तरी ती माझं ऐकत नाही. बरोबर मला भरीस पाडून मला मुली पाहायला तयार करते. नाईलाजाने मला तिचं ऐकायला लागतं. हे असंच तुझ्यासोबतही घडणार आहे. मी फक्त तुला कल्पना देऊन ठेवत आहे. बाकी तुझी मर्जी. रुधीर. तिचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसला होता. गेल्या 3 वर्षांपासून तो मुली पाहत आहे म्हणजे त्याला अनुभव होता अशा भेटींचा. तरीच हा मिस्टर फ्लर्ट आहे. एवढ्या मुलींना रोज भेटतो म्हणल्यावर मुलींना काय आवडतं हे चांगलंच माहीत असेल याला. आईने म्हटले आहे की हे शेवटचं स्थळ असेल. ती नाही पलटणार तिच्या म्हणण्यावरून. जीवा पुन्हा विचारात हरवली. मग यावर उपाय काय आहे? जीवाने विचारले. खूप सोपा आहे. हा पुढचा ससेमिरा टाळण्यासाठी काही दिवसांसाठी तुला मला भेटत राहावे लागेल. रुधीर म्हणाला आणि जीवा चिडून पाहू लागली त्याच्याकडे. What rubbish! जीवा म्हणाली. अगं हे पहा, जर तू घरी हे सांगितले की तुला वेळ हवा आहे मला जाणून घ्यायला, मग तुझी आई या आशेत राहील की तू कदाचित होकार देशील या स्थळाला. तुला वेळ मिळेल आणि तुझी आई रोज उठून तुला स्थळही दाखवणार नाही. जेव्हा घरचे अगदीच सिरियस होतील आपल्या नात्याबद्दल तेव्हा सांगून टाक की मी तुझं मन मोडलं. काही दिवस लेडी देवदास बनून घरात फिर. तुझी आई लगेच लग्नाचा विषय घेणार नाही. रुधीरने तिला त्याचा पूर्ण प्लॅन सांगितला. जीवा काही वेळ विचार करत राहिली. काय निर्णय असेल जीवाचा? रुधीर म्हणाल्याप्रमाणे ती वागेल का?
जाणून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तोवर या भागावर कमेंट करा, कथेला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.